या पक्षाचा 68वा वर्धापन दिवस साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या बहुजन समाजासाठी, गोरगरिबाचे प्रश्न वेशीवर टाळण्यासाठी, खालच्या लोकांना वर आणण्यासाठी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून आपली राजकीय सामाजिक भूमिका सुरू केलेली होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेबांना वाटलं की शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून जर आपण काम इथून पुढच्या काळात केलं तर फक्त अनुसूचित जाती जमातीसाठीच मला काम करावं लागेल, परंतु या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी मला काम करायचं आहे. या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना मला पुढे घेऊन जायचं आहे. आणि मग हे करायचं असेल तर शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावानं जर आपण एखादा पक्ष आणि संघटना काढली तर जमणार नाही. म्हणून एक व्यापक विचार डोळ्यासमोर घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची त्या काळात घोषणा केली. तो दिवस आजचा आहे, 30 सप्टेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची मिटिंग घेऊन जाहीर केलं की इथून पुढच्या काळामध्ये आपण शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करीत आहोत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून इथून पुढचं आपण काम करायचं. अनेक लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष, अनेक लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष. अनेक पक्ष रिपब्लिकन पक्षाचा नाव घेत असताना वेगवेगळ्या विचारांना रिपब्लिकन पक्षाची मांडणी या ठिकाणी असणारे नेते मंडळी करीत आहे. रिपब्लिकन पक्षाला ABCD करून टाकलेलं या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्यांनी. त्यानंतरच्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्षच स्वतःच्या भोवती फिरवत, स्वतःची खुर्ची कायम ठेवायची, स्वतःचं नेतृत्व कायम ठेवायचं आणि सगळ्या समाजाची वाट लावायची, अशा पद्धतीचं काम रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांनी केलं आणि आपापल्या चुली उभ्या करून आपापली राजकीय पोळी भाजण्याचं पाप या ठिकाणच्या असणाऱ्या पुढाऱ्यांनी केलं. मित्रांनो, मी पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक हाफचड्डीपासूनचा कार्यकर्ता आहे. कॉलेजच्या जीवनापासून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करत असणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी सुरुवातीला आंबेडकर साहेबांना सांगेल की मी रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली कॉलेजच्या जीवनामध्ये मी रिपब्लिकन पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. रिपब्लिकन पक्षासाठी एवढं काम केलं, एवढं काम केलं की मी माझं मोठेपण सांगत नाही, परंतु बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माजलगावच्या ठिकाणचा असणारा सभापती पंचायत समितीचा मी रिपब्लिकन पक्षाचा करणारा एकटा कार्यकर्ता. रामदास आठवलेला माहीत नसताना माजलगाव शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक, नगराध्यक्ष करणारा मी रिपब्लिकन पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांना मोठ्या मोठ्या संधी देण्याचं काम नगरसेवक मी केले, अनेक लोकांना चांगलं काम केलं. परंतु ज्यावेळेस माझी संधी आली साहेब, माझं गाव राजेगाव आहे आणि टाकणीवर सरकार राखीव झालं. योगायोगानं माझं शहरातून नाव मी ग्रामीण भागामध्ये टाकलं होतं, माझं गाव राखीव झालं. रिपब्लिकन पक्षाच्या रामदास आठवलेच्या नेत्यांनी अक्षरशः माझं तिकीट 10 लाखामध्ये विकलं. 10 लाखामध्ये माझं तिकीट विकून तिथल्या भाजपच्या त्या काळात युती असणाऱ्या कार्यकर्त्याला त्यांनी दिलं. मग ही चळवळ या ठिकाणी असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचं नाव घेऊन, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन पुढे चालणारे नेते, अशा पद्धतीने चळवळ या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्याने केली ही तुम्हाला सांगतो. त्यामुळं मी विचार केला की आता रिपब्लिकन पक्ष, त्या पक्षामध्ये आपण काम करायचं नाही, मग आता करायचं काय, ही भूमिका माझ्या लक्षात आली. आता काय करावं? मग गंगाराम इंदिसे नावाचा एक ठाण्यामध्ये एक नेता आपला समाजाचा आहे, त्यांनी सगळ्या गायकांना घेऊन, दत्ता शिंदे त्यावेळेस माझे साक्षीदार आहे, गायकांना घेऊन सगळ्या नेत्यांना एकत्र करण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितले की आपण सगळ्या नेत्यांना एकत्र करू, एकत्र करू असं म्हणत मिळत असताना त्यांनीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी काढली, पुन्हा एक गट रिपब्लिकन पक्षाचा निर्माण केला. काहीच आउटपुट निघत नाही. आंबेडकरांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा 68वा वर्धापन दिवस साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या बहुजन समाजासाठी, गोरगरिबाचे प्रश्न वेशीवर टाकण्यासाठी, खालच्या लोकांना वर आणण्यासाठी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून आपली राजकीय सामाजिक भूमिका सुरू केलेली होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेबांना वाटलं की शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून जर आपण काम इथून पुढच्या काळात केलं तर फक्त अनुसूचित जाती जमातीसाठीच मला काम करावं लागेल, परंतु या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी मला काम करायचं आहे. या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना मला पुढे घेऊन जायचं आहे. आणि मग हे करायचं असेल तर शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावानं जर आपण एखादा पक्ष आणि संघटना काढली तर जमणार नाही. म्हणून एक व्यापक विचार डोळ्यासमोर घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची त्या काळात घोषणा केली. तो दिवस आजचा आहे, 30 सप्टेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची मिटिंग घेऊन जाहीर केलं की इथून पुढच्या काळामध्ये आपण शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करीत आहोत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून इथून पुढचं आपण काम करायचं. अनेक लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष, अनेक लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष. अनेक पक्ष रिपब्लिकन पक्षाचा नाव घेत असताना वेगवेगळ्या विचारांना रिपब्लिकन पक्षाची मांडणी या ठिकाणी असणारे नेते मंडळी करीत आहे. रिपब्लिकन पक्षाला ABCD करून टाकलेलं या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्यांनी. त्यानंतरच्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्षच स्वतःच्या भोवती फिरवत, स्वतःची खुर्ची कायम ठेवायची, स्वतःचं नेतृत्व कायम ठेवायचं आणि सगळ्या समाजाची वाट लावायची, अशा पद्धतीचं काम रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांनी केलं आणि आपापल्या चुली उभ्या करून आपापली राजकीय पोळी भाजण्याचं पाप या ठिकाणच्या असणाऱ्या पुढाऱ्यांनी केलं. मित्रांनो, मी पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक हापचड्डीपासूनचा कार्यकर्ता आहे. कॉलेजच्या जीवनापासून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करत असणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी सुरुवातीला आंबेडकर साहेबांना सांगेल की मी रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली कॉलेजच्या जीवनामध्ये मी रिपब्लिकन पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. रिपब्लिकन पक्षासाठी एवढं काम केलं, एवढं काम केलं की मी माझं मोठेपण सांगत नाही, परंतु बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माजलगावच्या ठिकाणचा असणारा सभापती पंचायत समितीचा मी रिपब्लिकन पक्षाचा करणारा एकटा कार्यकर्ता. रामदास आठवलेला माहीत नसताना माजलगाव शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक, नगराध्यक्ष करणारा मी रिपब्लिकन पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांना मोठ्या मोठ्या संधी देण्याचं काम नगरसेवक मी केले, अनेक लोकांना चांगलं काम केलं. परंतु ज्यावेळेस माझी संधी आली साहेब, माझं गाव राजेगाव आहे आणि टाकणीवर सरकार राखीव झालं, योगायोगानं माझं शहरातून नाव मी ग्रामीण भागामध्ये टाकलं होतं, माझं गाव राखीव झालं. रिपब्लिकन पक्षाच्या रामदास आठवलेच्या नेत्यांनी अक्षरशः माझं तिकीट 10 लाखामध्ये विकलं. 10 लाखामध्ये माझं तिकीट विकून तिथल्या भाजपच्या त्या काळात युती असणाऱ्या कार्यकर्त्याला त्यांनी दिलं.
मग ही चळवळ या ठिकाणी असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचं नाव घेऊन, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन पुढे चालणारे नेते, अशा पद्धतीने चळवळ या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्याने केली, ही तुम्हाला सांगतो. त्यामुळं मी विचार केला की आता रिपब्लिकन पक्ष, त्या पक्षामध्ये आपण काम करायचं नाही, मग आता करायचं काय, ही भूमिका माझ्या लक्षात आली. आता काय करावं? मग गंगाराम उद्देश्य नावाचा एक ठाण्यामध्ये एक नेता आपला समाजाचा आहे, त्यांनी सगळ्या गायकांना घेऊन, दत्ता शिंदे त्यावेळेस माझे साक्षीदार आहे, गायकांना घेऊन सगळ्या नेत्यांना एकत्र करण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितले की आपण सगळ्या नेत्यांना एकत्र करू, एकत्र करू असं म्हणत मिळत असताना त्यांनीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी काढली.